कुडाळचे असे काही अड्डे आहेत? कारण बेसिकली आमच्यापैकी कोणी कुडाळला गेलं तर तिथे आम्ही जाऊन खाऊ की तन्वीने हे सांगितलं होतं.
तुम्ही या, नक्की या, मी तुम्हाला घेऊन जाईन. म्हणजे मुळात काय ना, कोकणात सी फूड म्हटलं की वा, तुम्हाला आधी तेच सगळ्यात मेन. आणि माझ्या घरी तर सी फूड काय म्हणजे प्युअर व्हेजिटेरियन असल्यामुळे मी कधी खाल्लेलंच नाहीये.
हं, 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 हं.
बट मी माझ्या फ्रेंड्सना घेऊन गेले कारण त्यांना आवडतं.
हं. हं.
तर भालेकरांची खानावळ आहे जिकडे सी फूड म्हणजे फिश तर खूप कमाल मिळतं, हे मला मी ऐकून आहे आणि त्यामुळे मी सगळ्यांना घेऊन जाते.
हं, हं, हं. हं.
त्यानंतर भाऊजींची खानावळ आहे जी आमच्या कुडाळची आहे मेन, आणि अल्टिमेट असतं त्यांच्याकडचं. कारण मी ज्यांना ज्यांना घेऊन गेले, मी नसतानाही ते लोक नंतर जाऊन तिकडे जेवतात, इतकं त्यांना तिकडचं फूड आवडलंय.
हं.
आणि मी माझं बेसिक ग्रॅज्युएशन पर्यंत सगळं शिक्षण कुडाळला झालं आणि तेव्हा मी खूपच जास्त अभ्यासू आणि अशा टाईपची मुलगी असल्यामुळे माझं फार फार काही हॉटेलिंग बिटेलिंग वगैरे तेव्हा झालेलं नाही.
हं. हां.
पण हां, काही काही छोटे छोटे जे काही आपले काय म्हणतात, छोटी छोटी जी हॉटेल्स असतात वगैरे, तिकडे आमचं काहीतरी गेट टुगेदर म्हणा किंवा काहीतरी मैत्रिणींचं भेटणं वगैरे असं आम्ही तेव्हा प्लॅन करायचो.
हं, हं, हं.
पुण्यात मी खरं एक्सप्लोअर केलं बरंच काही.
आपण आता पुण्याकडे येऊया त्यामुळे. <laughs> आणि पुणे म्हटलं की कसं कर्वे रोड आला, टिळक रोड आला, कोथरूडचा जो भाग आहे.
<laughs> अगदीच. हो हो.
आता बेसिकली मी सध्या पुण्यातच फिरून आले, त्यामुळे मला तिथले काही पदार्थ, काही गोष्टी, काही ठिकाणांचे, खास ठिकाणांची मी नावं तू घे, पण तिथले काही स्पेसिफिक पदार्थ ते खूप आवडले.
हां. अच्छा. हां.
तर मला तुझ्याकडनं आवडेल की पुण्यात शिकत असताना कॉलेज नंतर फिरायला जाणं आपलं असतं किंवा वीकेंडला असतं, तर तू खास कुठे जायचीस आणि कुठे ते ते पदार्थ खायचीस?
हां. हो हो. करेक्ट. मुळात तिकडेही अर्थात व्हेजमुळेच प्रॉब्लेम व्हायचा की माझे फ्रेंड्स सगळे त्यांचं असायचं की नाही आज नॉनव्हेज खायला जाऊ, आज हे खायचंय, इकडचं काहीतरी चिकन खायचंय, तिकडचं फिश खायचंय.
हं, हं.
आणि माझं असं व्हायचं तेव्हा की अरे नाही, आपल्याला काहीतरी व्हेजच खावं लागणार आहे, तर मग कुठेतरी दोन्ही छान मिळतं असे ऑप्शन शोधायचे वगैरे.
हं, हं.
म्हणून मग मी शक्यतो त्यापेक्षा जास्त कॅफेज एक्सप्लोअर केलेत खूप जास्त.
हं.
त्यानंतर पुण्यात एक ना फरमाईश नावाचं रेस्टॉरंट आहे जिथे खूप छान, म्हणजे मी आता त्यांचे कस्टमर्स वाढवून देईन तर मला माहिती नाही, कारण इतके मी त्यांना त्यांचं कौतुक करणार आहे, कारण इतकं छान तिथे फूड मिळतं अगं.
<laughs>
तिथल्या सर्विंग पासून ते प्रत्येक गोष्ट.
हं.
मी एकदाच गेले, जस्ट गुगलवर टाकलं होतं की मला जे काही हवं होतं ते, आणि मी जस्ट गेले आणि मला फार आवडलं. त्यामुळे मी दरवेळेला तिथे गेल्यानंतर फरमाईशला मी एकदा तरी जाते.
सो आहे ते खूप छान.
पण पुण्यामध्ये असं असतं ना, आम्ही बेसिकली ऐकलंय की वैशाली हॉटेल आहे, मस्तानी आहे, सुजाता, हे वेगवेगळे.
वैशाली आहे, गुडलक आहे. ही तर म्हणजे किती वर्षांपासूनची नावाजलेली रेस्टॉरंट्स आहेत आणि त्यांच्याकडे जे फूड मिळतं ते तर अमेझिंग आहे, नो डाऊट.
हं.
पण आपल्या काहीतरी चॉईस असतो आणि आपण काहीतरी एक वेगळं हटके काहीतरी शोधतो, तर त्यातलं मला ते सापडलं होतं आणि मला ते फार आवडलं.
हं. बरोबर. <chuckles> बरं, मग पुण्यात हे सगळं झालं, म्हणजे तू आता सांगितलंस पुण्यातली खाद्यसंस्कृती, तुला आवडणाऱ्या गोष्टी तू तिथल्या सांगितल्यास.
हो. येस.
पण मग तिथून मुंबईत येणं झालं आणि मग मुंबई ही कर्मभूमी बनली.
हो.
मग असं असतं ना की बऱ्याचदा कंपॅरिझन होतं, मग पुण्यात असं होतं, मग मुंबईत असं आहे.
<laughs>
मग आता ते कंपॅरिझनवर आपण नंतर येऊ, पण पुण्यात ना मुंबईत आल्यानंतर मुंबई तू कशी एक्सप्लोअर केलीस?
अजून चालू आहे
<laughs>
एक्सप्लोर करते अजून. बट मला बेसिकली हे तिन्ही माझ्या आयुष्यातले महत्त्वाचे टप्पे आहेत खरं तर, की माझं बेसिक सगळं कोकणात झालंय.
हं.
त्यानंतर एक आपण म्हणू कॉलेजचा जो पिरियड आहे तो सगळा माझा थोडाफार पुण्यात गेला आहे.
हं. हं.
आणि आत्ता जे मी कामं करते तर माझं सगळं वर्क लाईफ इकडे आहे सुरू, मुंबईत सुरू आहे.
हं, हं, हं.
सो मी या तिन्ही भागांमध्ये कधी कम्पेअर नाही करत, कारण केव्हा तरी असं होतं की बस आता आता मुंबईत राहून कंटाळा आला, आता मला कोकणात जायचंय, मला ती शांतता हवी आहे, मला जायचंय, बेसिकली माझ्या घरी जायचंय निवांत राहायला, तर मी तिकडे जाते.
हां. <chuckles> हां.
कधीतरी पुण्याची आठवण येते की नाही, जिथे आपण नाटक केलं इतकी वर्ष, जिथे आपण शिकलो आणि जिथे आपण ठरवलं की हेच माझं करिअर आहे वगैरे, तिकडेही जायचंय.
हं. हं, हं, हं.
सो हे करत असताना आता आता तर सवय झाली आहे म्हणा मुंबईच्या लाईफची. आणि तुझा प्रश्न की मुंबईत मी काय एक्सप्लोअर केलंय, तर मुंबईत आल्यानंतर मी पहिली, आता हे माझं पाचवं एक वर्ष असेल मी मुंबईत आहे, पहिली 3 वर्ष माझी गेली काहीतरी बाहेर खाण्यात किंवा काहीतरी, अर्थात कारण चॉईस नव्हता, घर माझं दूर असल्यामुळे तेव्हा पॉसिबल नव्हतं की मी रोज शूटवरून घरी जाऊन जेवण बनवेन आणि जेवेन.
हं. हं. बरोबर.
सो तेव्हा आपल्याला शोधावेच लागतात असे काही जॉईंट्स. तर तेव्हा 1-2 एक्सप्लोअर केलेत. म्हणजे मी अंधेरीत राहते त्यामुळे मी अंधेरीचं तुला सांगेन. अंधेरीहून जुहू साईडचं सांगते, अमर पावभाजी तर सगळ्यांना माहिती असेल की जे 3-3 वाजेपर्यंत चालू असतात.
हं, हं.
म्हणजे कधीही असं झालं की आता लेट झालंय आणि काहीतरी खायचंय, वेगळं खायचंय, तर मग अमर पावभाजी खायची.
हं.
तिकडे ज्यूस वगैरे सगळंच चांगलं मिळतं.
हं.
आणि आमचा जो सेट होता तिथून जवळच अगदी एक 4-5 मिनिटावर एक मावशी होत्या ज्या खूप छान भाजी भाकरी द्यायच्या.
वाह!
सो तेव्हा मी त्यांचा डबा सुरू केला होता की पण भाजी भाकरी खाऊ रोज.
आणि बाकी तर काय खूप आहेत, म्हणजे ब्लू टोकायची कॉफी म्हण किंवा काही म्हण, इकडे तर जाणं होतंच.
बरं, ठाण्यात तुझं घर आहे.
हो.
ठाणं एक्सप्लोअर केलंयस का म्हणजे तसं जवळून?
ठाण्यात कसं होतं, ठाण्यात गेल्यानंतर मला घरच हवं असतं आणि घरचं जेवण हवं असतं, तर मी फार नाही जात. पण हा, हिरानंदानीच्या इथे द वॉकला जाते, मग तिकडे तर सगळंच आहे.
मिळतं.
पिझ्झा पाहिजे तर पिझ्झा खा, काही खा.
हं. हं, हं.
सो मग ते असतं. आणि मला बेसिकली सुशीज खूप आवडतात, खूप जास्त आवडतात.
हो?
त्यामुळे मी ते कुठे मिळेल, एशियन कुठे मिळेल फूड, यासाठी पण जाते बऱ्याचदा.
हं.